जमीन दिली, भव्य इमारत बांधणार. कुणबी भवनाला जमीन दिली, भव्य इमारत बांधणार.
डीजे डीजे या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री, गृहराज्यमंत्री, महसूल राज्यमंत्री माननीय नामदार योगेशदादा कदम यांचं आगमन झालेलं आहे.
तुमच्या जीवा भावाचा.
आपण सर्वांनी दादांचं या ठिकाणी जल्लोषात स्वागत करायचं आहे. या ठिकाणी कशेडी गावाच्या वतीने महिला आघाडी, महिला मंडळ दादांचं पंचारती करून या ठिकाणी स्वागत करत आहे. ही सर्व जरा एक या बाजूला, या बाजूला या. सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की एक दोन.
मुख्य नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि सन्माननीय आपले लाडके नेते रामदासभाई कदम यांच्या आशीर्वादाने आपल्या दापोली मतदारसंघाला एक मानाचं पद दिलेलं आहे आणि ह्या राज्यमंत्री पदाचे मानकरी एकटा हा योगेश कदम नाही, तर आज शिवसेनेच्या प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक शिवसैनिक ह्या पदाचा मानकरी आहे. आपल्या सर्वांच्या मेहनतीने, आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने हा दिवस आज आपण सर्व पाहतोय आणि हे यश आपणा सर्वांचं आहे. नक्कीच आता ही तर फक्त सुरुवात आहे, विश्वासजी अजून भरपूर पुढे जायचं आहे आणि त्यासाठी अशीच आपण ताकद ही अशी आपण कायम ठेवूया. आणि जसं ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण हा भगवा झेंडा दापोली मतदारसंघावरती आपण डौलाने फडकवलेला आहे, हा असाच कायम फडकत राहील. किंबहुना महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपण दापोली मतदारसंघाचं नाव आपण उंचावलेलं आहे, त्यासाठी देखील आपल्या सर्व शिवसैनिकांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि अधिक वेळ न करता इथे सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
लाडक्या बहिणीला तू लागल्या भारीच आनंदानं, भाऊ सगळी उड्या मारती मोठ्या हर्षभरानं. आमच्या दादाला, आमच्या भावाला मिळाला हाय मंत्रिपदाचा मान. योगेश कदमांना मिळाला हाय मंत्रिपदाचा मान.
आपण पाहतो या ठिकाणी तुम्ही.
आगमन झालं, स्वागत झालंय, काय सांगाल?
एक कार्यकर्त्यांमध्ये अर्थातच उत्साह आहे. खेड तालुक्याला दोन हजार चौदाला सन्माननीय रामदासभाईंना कॅबिनेट मंत्रिपद मिळालं होतं, परंतु आमदार म्हणून ह्या दापोली मतदारसंघामध्ये जवळपास पन्नास वर्षाच्या कालावधीनंतर मंत्रिपद मिळत आहे आणि म्हणून नक्कीच कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे. एकंदरीत मागच्या अडीच वर्षाच्या घडामोडी पाहता मागील दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीला मला साडेतेरा हजाराचं मताधिक्य मिळालं होतं आणि उद्धवजींची साथ सोडून जेव्हा मी शिंदे साहेबांसोबत गेलो, प्रचंड संघर्ष आम्हाला त्यावेळेस करावा लागला, परंतु तरीसुद्धा मागच्या वेळेपेक्षाही जास्त मताधिक्य म्हणजे जवळपास चोवीस हजाराचं मताधिक्य ह्यावेळेला दापोली मतदारसंघामधील जनतेने आम्हाला दिलं. ह्याचा अर्थ जनतेने आमचा निर्णय तर स्वीकारलाच, परंतु जनतेने विकास कामाला कौल दिला आणि म्हणून जनतेच्या अपेक्षा वाढल्या होत्या. महाराष्ट्रामध्ये आज शिवसेना पक्ष म्हणून काम करत असताना ह्या शिवसेना पक्षामध्ये सर्वात तरुण आमदार म्हणून आज मी आहे. शिवसेना पक्षामध्ये सर्वात कमी वयाचा आमदार म्हणून आज मी तिथे होतो आणि म्हणून जनतेच्या अपेक्षा या वाढल्या होत्या की तरुण म्हणून नक्कीच संधी मिळेल आणि ती संधी आम्हाला मुख्य नेते शिंदे साहेबांनी दिली आहे. आम्ही दापोली मतदारसंघाच्या वतीने त्यांचं पुन्हा एकदा आम्ही मनापासून आभार मानू इच्छितोय. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे देखील मनापासून आभार मानेन. त्यांनी देखील ह्या निर्णयामध्ये आम्हाला साथ दिली, त्यांनी देखील हिरवा कंदील दिला आणि आज हे पद आमच्या दापोली मतदारसंघाला मिळालं आहे.
एकाच्या.